सिल्लोड नाशिक ST bus घेऊन जाताना अचानक बसच्या चालकाला छातीत दुखू लागले. चक्कर येऊन त्यांनी तशीच स्टेअरिंगवर मान टाकली आणि मान टाकली असता त्यांनी इशारा केल्यामुळे वाहकाने केबिनमध्ये धाव घेत हाताने ब्रेक दाबून बसला नियंत्रित केले. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या दोघं चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर चालकाला चक्कर आल्याने त्यांनी स्टेअरिंगवरच मान टाकली होती, पण वाहकाने धाव घेऊन मोठा अनर्थ टळला. रविवारी सकाळी 9:30 वाजता छत्रपती संभाजीनगर ते जळगाव रोडवर सांगवी टोलनाक्याजवळ घडलेल्या या घटनेत 35 प्रवासी थोडक्यात वाचले. सिल्लोड आगारातील बसचालकाने काळे व वाहक अमोल गोसावी हे रविवारी 8 वाजता सिल्लोड नाशिक ही बस घेऊन सिल्लोडहून नाशिककडे निघाले. चौका घाटापुढे सांगवी टोलनाक्याजवळ 9:30 वाजता चालक काळे यांची अचानक तब्येत बिघडली आणि छातीत दुखायला लागले. त्यामुळे चक्कर आली. त्यांनी गोसावी बस यांना कंट्रोल करा असे म्हणत स्टेअरिंगवर मान टाकली. आणीबाणी स्थिती लक्षात येताच वाहकाने गोसावीने तात्काळ चालकाच्या केबिनमध्ये धाव घेऊन काळे यांच्या पायाखालील असलेला ब्रेक त्यांनी हाताने दाबला व बसला नियंत्रित करून थांबवली. यामुळे मोठा अनर्थ टळला आहे.